जर एखादी गरोदर स्त्री मरण पावली आणि गरोदर स्त्री मरण पावल्यावर तिला स्मशानामध्ये आपण भडाग्नी देतो, तिला जाळण्याचा प्रयत्न करतो, जाळतो आपण.
जी.
तर मग तिला जाळत असताना तिच्या चितेला आपण आग पेटवली की तिच्या चितेच्या शेजारी बसून आपण तो ग्रंथ वाचायचा. इंग्रजाच्या काळामध्ये या ग्रंथावर बंदी आणली होती.
अशी मान्यता आहे की बाबा हा ग्रंथ वाचल्यानंतर गुपित धन सापडतं, याच्यात कितपत खरं आहे बरं?
nilawanti नावाचा ग्रंथ जर वाचला की त्याचा परिणाम काय होतो की माणूस मरतो.
सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे माझ्या AWM म्हणजे Akash With Masters या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, एखादा ग्रंथ वाचल्यानंतर एखादा व्यक्ती मरू शकतो किंवा तो मानसिकदृष्ट्या वेडा होऊ शकतो किंवा तो पुन्हा तो ग्रंथ वाचल्यानंतर पहिल्यासारख्या मनस्थितीत राहत नाही, याच्यावरती आपला विश्वास आहे का? नाही ना. पण मंडळी, एक ग्रंथ आपल्या या संस्कृतीमध्ये आहे ज्या ग्रंथाबद्दल आपण वारंवार ऐकत असतो की हा ग्रंथ वाचल्यानंतर माणसाचा मृत्यू होतो किंवा हा ग्रंथ वाचल्यानंतर माणूस वेडा होतो वगैरे वगैरे. हा ग्रंथ आहे मंडळी nilawanti. nilawanti ग्रंथाबद्दल आपण वारंवार वेगवेगळ्या ज्या आहे ती भ्रांती मतं ऐकत असतो सोशल मीडियावरही, आणि तुम्ही जर समजा गुगलवरतीही जर पाहिलं तर अनेक जे आहे ते वेबसाईटच्या माध्यमातून या ग्रंथाबद्दल अशीच जे आहे ते मान्यता समोर येतात की हा ग्रंथ वाचल्यानंतर वगैरे वगैरे भूमिका होतात किंवा हा ग्रंथ वाचल्यानंतर पशुपक्ष्यांची भाषा समजते किंवा गुपित धन जे आहे ते सापडतं. अशा विविध भ्रांती जी आहे ते या ग्रंथाविषयी जे आहे ते पसरलेल्या आहेत. हा ग्रंथ आहे nilawanti. तर याच ग्रंथाबद्दल नेमक्या ह्या भ्रांती खऱ्या आहेत की खोट्या ह्याच आज आपण पाहणार आहोत. आणि या ज्यांच्यासोबत आपल्याला पाहायचे आहेत, ज्यांच्याकडून आपल्याला हे मार्गदर्शन घ्यायचं आहे, असे असणारे आदरणीय परमपूज्य श्री एकनाथ महाराज भांबळे. महाराज, सर्वांच्या वतीने स्वागत आहे तुमचं. कसे आहात?
आनंदी आहे बाबा, मस्त मजेत.
बरं, या nilawanti ग्रंथाबद्दल आम्ही बरंचसं ऐकले किंवा माणूस वेडा होतो किंवा वगैरे वगैरे ह्या बऱ्याचशा भ्रांती या ग्रंथाबद्दल आम्ही ऐकल्या आहेत. सर्वप्रथम तर मला हा विचारायचं की हा ग्रंथ नेमकं लिहिला कशासाठी होता, याचा उद्देश काय होता नेमका?
सगळ्यात महत्त्वाचा विषय जाणून घ्या, आपल्या भारतामध्ये जे ग्रंथसंपदा, ही ग्रंथसंपदा फार पुरातन आहे आणि पुरातन असणारी ग्रंथसंपदा कोणत्या पद्धतीने लोकांमध्ये अस्तित्वात होती. आता एक यंत्रयुग आहे म्हणून तुम्ही ते मान्य कराल की बाबा छपाई यंत्र या काळात इंग्रजाच्या काळामध्ये तयार झाले, त्याच्यानंतर मग त्या ग्रंथांना सगळं स्वरूप कसं झालं, लिखित स्वरूप मिळालं. परंतु आपल्या भारताची जी प्राचीन ग्रंथ परंपरा होती ती सगळी मौखिक परंपरेतून होती, म्हणजे लिखित स्वरूप नव्हतं आणि ते मौखिक परंपरा म्हणजे गुरुनं शिष्याला सांगायचा आणि शिष्यानं त्याचा दुसरा चेहरा तयार करायचा, अशा पद्धतीचं ते ज्ञान होतं.
हो. बर.
आपण वारकरी संप्रदायाची तीच सुद्धा परंपरा आहे, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा शिष्य.
सकळ सिद्धांत. हो.
तर काय होतं, या nilawanti ग्रंथाविषयी बऱ्याच लोकांनी काय केलं, काही गैरसमज लोकांच्या मनामध्ये रुजवले. तर फार पूर्वी काय होतं, लोकांच्या मनामध्ये भीती तयार करण्याकरिता काही लोक होते की त्या लोकांच्या मनामध्ये फक्त एकच हेतू होता की या ग्रंथाविषयी लोकांच्या मनामध्ये भीती वातावरण तयार केलं की लोक या ग्रंथाकडे प्रवृत्त होणार नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या काळामध्ये लोकांना शिक्षणापासून आणि त्या ज्ञानापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न फार मोठ्या प्रमाणात होत होता.
जी.
आणि मग nilawanti सारखा एक असा महत्त्वाचा ग्रंथ की जो ग्रंथ आपल्या भारतीय संस्कृतीची परंपरा सांगतो, भारतीय संस्कृतीमध्ये ज्या काही विद्या आहेत, जे काही ज्ञान आहे, जे काही तंत्र आहे, ते सगळं तंत्र लपवण्याचा त्याच्या मागे एक हेतू होता.
जी. पण बाबा, हा ग्रंथ जेव्हा आम्ही सोशल मीडियावरती टाकतो नीलावंती म्हणून, तेव्हा गुगलची सर्वात फेमस वेबसाईट म्हणजे विकिपीडिया, त्या वेबसाईटवरती किंवा अनेक वेबसाईटवरती एकच येतं की हा ग्रंथ वाचल्यानंतर माणूस पहिल्यासारखा राहत नाही, एकतर तो मृत्यू पावतो किंवा वेडा होतो. याच्यात तथ्य काय आहे बरं?
मुळामध्ये काय होतं, आता विकिपीडियाचा विषय सोडून द्या, मला ते महत्वाचं वाटत नाही, पण सगळ्यात महत्वाचा विषय की हा ग्रंथ वाचल्याने माणूस मरतो. बऱ्याच वेळा मी सुद्धा ऐकलंय आणि माझे जे वरिष्ठ गुरु असतील ते सगळे मी ते सगळ्यांच्या लोकांकडून ऐकलं की नीलावंती नावाचा ग्रंथ जर वाचला की त्याचा परिणाम काय होतो की माणूस मरतो, असं बऱ्याच वेळा. आणि मलाही हा प्रश्न पडला होता. तर काय होतं, आमचे गुरुवर्य बघा भीष्माचार्य निवृत्ती बाबा वक्ते यांनाही मी सहज विचारलं, कारण त्यांनी भरपूर ग्रंथाचं अध्ययन केलं आणि साहजिक आहे नीलावंती नावाचा ग्रंथ आज गायत काही लोकांकडे लिखित स्वरूपात नाहीये, त्याच्या बऱ्याच कादंबऱ्या असतील काय असतील.
अच्छा, म्हणजे ओरिजिनल ग्रंथ नाही?
हा, लिखित स्वरूपात ग्रंथ नाही येतो. पण मग बाबांना विचारलं की बाबा माणूस याने वाचल्यावर मरतो का, तर खरं पाहायला गेलं तर त्यांनी जे उत्तर दिलं ते अत्यंत समर्पक आहे. हा ग्रंथ वाचल्याने माणूस मरत नाही, याच्यामध्ये जे तंत्र आहे, याच्यामध्ये ज्या क्रिया आहेत, याच्यामध्ये ज्या विधी आहेत आणि विधी तंत्र क्रिया ज्या वेळेस माणूस अनुसरण करायला लागतो, त्या मार्गाने चालायला लागतो, मग त्यावेळेस त्या तंत्रक्रिया जर चुकल्या तर माणसाचा इफेक्ट त्याच्या जीवनावर होतो आणि मग साहजिक होतं एक मानसिक ताण माणसाला डिप्रेशन मध्ये जातो आणि माणूस एखाद्या वेळेस मरतो. तुम्हाला एक तुमच्या माहितीसाठी सांगतो, आपण आगबाई आरेच्या नावाचा एक पिक्चर पाहिला असेल, आता संजय रावचा एक पिक्चर आहे बघा, तर त्याला एक कुठून तरी शक्ती मिळाली, बायकांच्या मनातली भाषा त्याला कळत होती, बायकांची भाषा. आता नीलावंती ग्रंथामध्ये काय आहे, पशु पक्ष्यांची भाषा आहे. म्हणजे या ग्रंथामध्ये असे काही शब्द आहेत, असं काही ज्ञान आहे की ते जर तुम्ही वाचलं तर तुम्हाला त्या ग्रंथाच्या माध्यमातून पशु पक्ष्यांची प्राण्यांची भाषा कळते आणि या प्राण्यांची भाषा कळाल्यावर ती प्राणी काय बोलतात, त्यांच्यात काय संवाद चालू आहे, सगळं तुम्हाला कळतं. मग तसं त्या नार्वेकर नावाच्या त्या अभिनेत्याला ती शक्ती प्राप्त झाली होती. मग बायकांच्या मनातलं त्याला कळायचं, मग कोणत्या बायका काय म्हणाल्या, कोणत्या काय म्हणाल्या, बस स्टँडवरली काय म्हणाली, रस्त्यानं जाताना काय म्हणाली, हे सगळं त्याच्या डोक्यात राहायचं. शाळातले शिक्षक काय म्हणाले, म्हणजे बायकांच्या मनात त्याला सगळं कळायचं. मग काय होतं, त्याच्यावर ते ताण आला, कुठून सगळ्या चाळीच्या बायकांचे आवाज त्याच्या कानावर यायचे, सगळ्या कॉलनीतले, आता समजा कुठेही असू द्या ना, सगळीकडे आवाज यायचा. मग काय झालं, त्याला ते ताण आला, डिप्रेशन मध्ये गेला, मग टेन्शन आलं. आणि खरंय, अनावश्यक गोष्टी ज्यावेळेस माणसाच्या कानावर पडतात ना त्यावेळेस माणसाला खरंच ताण येतो. आणि त्या विज्ञान सांगते याच्यामध्ये काय अंधश्रद्धा नाही, डिप्रेशन मध्ये जातो आणि माणूस मरतो. आणि राहिला प्रश्न या ग्रंथाच्या अंधश्रद्धेविषयी, तर या ग्रंथाचं वाचन केल्यावर माणूस मरत नाही, परंतु याच्यामध्ये ज्या तंत्रक्रिया आहेत या करताना जर माणूस चुकला, मंत्र चळे थोडा तर धरची होय वेडा, म्हणजे थोडासा जरी मंत्र चुकला तर ते माणूस मरतं. आणि साहजिक आहे, कोणताही मंत्र अहो, गाडीचा गिअर कमी जास्त झाला तर अपघात होतो, हे तर मंत्र आहेत, त्यामुळे साहजिक आहे.
बरोबर. अगदी अगदी. पण या ग्रंथाच्या संदर्भात असंही एक वाचलं आहे मी की ब्रिटिश सरकारने त्यावेळेस या ग्रंथावर बंदी आणली होती आणि दुसरं म्हणजे हा ग्रंथ तेव्हाच वाचावा म्हणे जेव्हा एखादी गरोदर स्त्री मेल्या जाते, म्हणजे वारल्या जाते आणि त्याच्यानंतर तिला जो अग्नी दिला जातो त्या अग्नीच्या प्रकाशात हा ग्रंथ वाचावा. याच्यात काय तथ्य आहे बरं?
बरोबर आहे. तुम्ही महत्वाचा प्रश्न विचारला की इंग्रजाच्या काळामध्ये या ग्रंथावर बंदी आणली होती.
जी.
तर मुळात हा विषय समजून घेणं आहे की हा निळावंती ग्रंथ नेमका आहे काय आणि इंग्रजाला त्याच्यावर बंदी का आणावी लागली, हा विषय समजून घेणं गरजेचं आहे. तर सगळ्यात अगोदर हा ग्रंथ हस्तलिखित स्वरूपात कधी आला हा विषय अत्यंत महत्वाचा आहे.
जी.
मी काय सांगितलं तुम्हाला की निळावंती ग्रंथ हा हस्तलिखित नव्हता, म्हणजे त्याचा अजूनही छपाई मुद्रण तुम्हाला मिळत नाही.
हो. जी.
पण 16व्या शतकामध्ये भास्कराचार्य म्हणून एक तत्वज्ञानी होते, त्यांनी या ग्रंथाचं काय केलं, लिखित स्वरूप आणलं.
बर.
म्हणजे पूर्ण तो ग्रंथ त्यांनी लोकांसमोर आणला नाही, परंतु काही लिखित स्वरूप काही त्यांच्या माध्यमातून त्यांना जसं मांडता येईल तसं मांडलं. मग हा जो ग्रंथ होता 16व्या शतकाच्या अगोदरही मौखिक पद्धतीने चालत होता.
जी.
तुम्हाला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे हेर खात्याचे प्रमुख बहिर्जी नाईक, अत्यंत महत्वाचा विषय.
जी.
बहिर्जी नाईक ज्यावेळेस त्या हेर खात्याचं काम करत होते तर बहिर्जी नाईक ज्यावेळेस पार्ट घ्यायचे, कधी वेषांतर करायचे, वेशभूषा करायचे, तर त्या टायमाला पिंगळा नावाच्या एका जोशी समाजाच्या व्यक्तीचं ते काय करायचे, पार्ट घ्यायचे आणि पशु पक्ष्यांची भाषा बहिर्जी नाईकांना समजत होती, हे तुम्हाला तर मान्य करावंच लागणार आहे.
जी.
म्हणजे कुठून समजत होतं तर बहिर्जी नाईकांना सुद्धा निळावंती ग्रंथाचा अभ्यास होता आणि म्हणूनच शिवाजी महाराजांनी त्यांची नियुक्ती केली होती. आता मला सांगा, शिवाजी महाराजांकडे 18 पगड जातीचे मावळे होते, पण त्यांनी सगळ्यांची नियुक्ती नाही केली, फक्त बहिर्जी नाईकाचीच केली. याचं कारण म्हणजे शिवाजी महाराजांना जाणीव होती की बहिर्जी नाईकांना या ग्रंथाचा अभ्यास आहे. बरं, राहिला प्रश्न तो नंतरचा विषय आहे. पण इंग्रजांनी बंदी का आणली याचं कारण होतं इंग्रजांना काय करायचं होतं, फोडा आणि राज्य करा. इंग्रजांना भारतामध्ये एकछत्री अंमल प्रस्थापित करायचा होता आणि एकछत्री अंमल प्रस्थापित करण्यासाठी काही लोक त्यांना अडथळा करत होते. इंग्रजांना माहित होतं की या भारतामध्ये अशा काही तंत्रविद्या आहेत, असा काही जादूटोणा आहे आणि जादूटोण्यासाठी तंत्रविद्येसाठी बंगाल प्रसिद्ध आहे. म्हणजे या बंगालला जी काळी जादू करणारे लोक होते का, या लोकांचा एक ठराव झाला होता, इतिहासामध्ये याचे दाखले मिळतात. या लोकांनी ठराव केला होता की जे इंग्रज आले होते त्या इंग्रजांना पळून लावायचं. मग त्या लोकांनी काय केलं, तंत्रविद्येच्या माध्यमातून मग कधी करणी कधी जादूटोणा, मग त्या लोकांना हताश करणे, त्या लोकांना काहीतरी जादूटोणा करून त्यांच्यावर मानसिक आरोग्य त्यांचं धोक्यात घालणे, अशा पद्धतीचे काही मंत्र तंत्रविद्या करू लागले. मग इंग्रजाच्या कानावर ही गोष्ट गेली. मग त्यांनी हेरलं, बाबा या जादूचं, काळ्या जादूचं जे युद्ध म्हणजे काळी जादू जी आहे त्या काळ्या जादूचा जर प्रभाव वाढला तर साहजिक आहे आपल्याला इथं राज्य करता यायचं नाही, आपली पावर इथं वाढणार नाही. मग पहिलं काय करावं लागणार, या इथल्या संस्कृतीवर इथल्या धार्मिकतेवर आपण त्या ठिकाणी गदा लावली पाहिजे.
बरोबर बरोबर.
मग काय केलं इंग्रजांनी त्या बंगालच्या म्हणजे नुसत्या निळावंती ग्रंथावरच त्यांनी बंदी आणली नाही, तर बंगालमध्ये जी काळी जादू चालत होती त्याच्यावरही इंग्रजांनी बंदी आणण्याचं काम केलं. आणि मग त्यांना वाटलं जर आपण याच्यावर बंदी आणली तर आपण मुक्त संचारपणे भारतावर निर्विघ्नपणे राज्य करू शकतो. त्याच्यासाठी त्यांचा प्रयत्न होता आणि म्हणून त्यांनी नीलावंती ग्रंथावरच नाही तर काळ्या जादू करणाऱ्या सगळ्या लोकांवर बंदी आणली होती.
जी जी अगदी. आणि ते दुसरा जे मी मिथ्या म्हणलं याच्यातलं की गरोदर स्त्रीला जाळल्यानंतर तिच्या प्रकाशामध्ये, त्याच्याबद्दल काय?
हा एक प्रश्न राहिला. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. मी तुम्हाला सांगितलं कोणत्याही ग्रंथाचे एक तत्व असतात, म्हणजे त्या ग्रंथाचं पावित्र्य जर आपल्याला जपासायचं असेल तर आपण त्या पद्धतीने गेलं पाहिजे, नाही तर उगाच बाथरूमच्या समोर बसला ज्ञानेश्वरी वाचत बसला हे चुकीचं आहे. म्हणजे कोणत्या ग्रंथाची एक लेवल असते, कोणत्या ग्रंथाचा एक दर्जा असतो, त्या दर्जाप्रमाणे आपण त्याचं पालन केलं पाहिजे, तर त्याचं फळ आपल्याला मिळतं.
बरोबर.
तर काय आहे, नीलावंती ग्रंथाचे काही तथ्य आहेत, काही त्याचे सूत्र आहेत. मुळामध्ये हा नीलावंती ग्रंथ सामान्य लोकांसाठी नाहीच. हा नीलावंती ग्रंथ कोणासाठी, जे अघोरी विद्या शिकतात, ज्या लोकांना थोड्यामध्ये थोडक्यात अजून थोडं खुलं करून सांगतो, कारण काय होतं, जे नाथपंथी लोक आहेत नवनाथांच्या पंथातले, त्या लोकांच्या संबंधित असणारा हा ग्रंथ आहे. संप्रदायाशी, नाथ संप्रदायाशी संबंधित ग्रंथ आहे. आणि ज्या लोकांना काळ्या जादू अघोरी विद्या काही शिकायचं असेल तर त्यांच्या संबंधित हा ग्रंथ आहे. सामान्य लोकांनी याच्या नादी लागू नये. बरं, नीलावंती ग्रंथ कसा वाचायचा तुम्ही सांगितलं गर्भवती, तर याचा एक विधी आहे बघा, तो कसा वाचायचा. जर एखादी गरोदर स्त्री मरण पावली आणि गरोदर स्त्री मरण पावल्यावर तिला स्मशानामध्ये आपण भडाग्नी देतो, तिला जाळण्याचा प्रयत्न करतो, जाळतो आपण. तर मग तिला जाळत असताना तिच्या चितेला आपण आग पेटवली की तिच्या चितेच्या शेजारी बसून आपण तो ग्रंथ वाचायचा. कोणत्या स्त्रीच्या, जी गर्भवती स्त्री आहे आणि ती मरण पावली, म्हणजे अपघाताने मरण पावली असा त्याचा, म्हणजे आपण उगाच एखादी गर्भवती स्त्री घ्यायची तिला मारायचं तिला जाळायचं अशातला काही प्रकार नाही. ती नॅचरली मरण पावलेली पाहिजे. आणि ती ज्यावेळेस मरते त्यावेळेस तिच्या, आणि हो सगळ्यात महत्वाची गोष्ट, ती संध्याकाळीच मेली पाहिजे, दिवसा नाही, हे समजून घ्या. ज्यावेळेस रात्रीच्या वेळी तिला आपण भडाग्नी देतो, चिताग्नी देतो, आणि ज्यावेळेस तिला जाळल्या जातं त्या जाळाच्या प्रकाशामध्ये, चितेच्या प्रकाशामध्ये आपण त्या चितेच्या शेजारी बसून त्या ठिकाणी नीलावंती ग्रंथ वाचायचा. आणि कधी वाचायचा, कितपर्यंत वाचायचा, जोपर्यंत तिची चितेचा प्रकाश चालू आहे तोपर्यंत तो ग्रंथ पूर्ण करायचा. आणि जर आपण त्या वेळेत हा ग्रंथ पूर्ण केला तर ती विद्या आपल्याला आत्मसात होते, आपण त्याच्यामध्ये तज्ञ होतो. पण मुळामध्ये काय होतं, त्या चितेचा प्रकाश कितीपर्यंत असावा, काय असावा, आणि याच्यामध्ये तुम्ही ज्यावेळेस तो ग्रंथ वाचता त्यावेळेस तुम्हाला बरेच अडथळे येतात. मग भूत प्रेत, तुम्हाला अशा अनेक प्रकारच्या गोष्टी दिसू लागतात, तुम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न होतो. मग काही काही अघोरी लोक तुमच्या त्या ठिकाणी तुमचं ते तप बिघडवण्याचा प्रयत्न करतात. तर तुम्ही त्या ठिकाणी दृढ निश्चय असाल आणि जर तुमची त्या ग्रंथावर खरंच भावना असेल तर तुम्ही तो ग्रंथ तेवढ्या वेळेस जर पूर्ण केला तर तुम्हाला त्या भाषा अवगत होतात, प्राण्यांची भाषा समजते, आंतरदृष्टी तुम्हाला कळते आणि त्याच्यामध्ये काही जादूटोणे असतील ते सुद्धा तुम्हाला करता येऊ शकतात. पण मुळामध्ये ही अघोरी विद्या आहे, याच्या सामान्य लोकांनी नादी लागू नये. अजूनही बघा अघोरी विद्या कशी होती, काही काही लोक स्मशानातलं मडं काढतात आणि त्याच्यावर बसून त्या ठिकाणी साधना करत असतात. तर सामान्य लोकांसाठी हा विषय नाही. त्याच्यामुळं सामान्य लोकांनी आपल्या पोटाचा प्रपंच भागवावा, मस्तपैकी संसाराचा गाडा चालवा, पण याच्या काय नादी लागू नये.
जी जी.
पण मगापासून आपण जे आहे ते ह्या निळावंतीवरती बोलतोय. नेमकं ही निळावंती होती कोण बरं? ही स्त्री होती खरंच की काल्पनिक काय आहे का हिचं सत्य नेमकं?
मुळामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न समजून घ्या की निळावंती ग्रंथ हा आला कुठून? खरं पाहायला गेलं तर आपल्या धर्मामध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये चार वेद आहेत.
जी.
यजुर्वेद, ऋग्वेद, अथर्ववेद, सामवेद. त्याच्यापैकी जो यजुर्वेद आहे ना, हा यजुर्वेद नावाचा जो वेद आहे याच्यामध्ये सगळ्या विद्या आहेत. मग ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा त्याचं वर्णन आलेलं आहे. सगळ्या प्रकारच्या विद्या असतात. तर यजुर्वेदाचाच एक पार्ट आहे बघा भविष्य पुराण.
जी.
आणि या भविष्य पुराणामध्ये अनेक प्रकारचे ग्रंथ आढळतात. त्याच्यामध्ये सहदेव भाडळी आढळते, निळावंती आढळते, पुन्हा अजून काही शाबरी विद्याचे जे ग्रंथ आहेत ते सगळे ग्रंथ त्या प्रकरणातून समोर आलेले आहेत.
हो.
तर मग निळावंती नावाचा एक ग्रंथ एका निळावंती नावाच्या स्त्रीला अधोरेखित करून केलेला ग्रंथ आहे. म्हणजे आता रामायणामध्ये राम जसा महत्वाचा आहे तसा निळावंती ग्रंथामध्ये निळावंती नावाची स्त्री अत्यंत महत्वाची.
जी.
मुळामध्ये ही स्त्री होती कोण आणि ही काल्पनिक होती का हा विषय जाणून घेणं गरजेचं आहे. मुळामध्ये निळावंती ही काल्पनिक होती, परंतु तिच्यातले मंत्र मात्र काल्पनिक नाहीत. हा विषय समजून घ्या. आता एखादा चित्रपट काढत असताना आपण एक गोष्ट समोर ठेवतो, एक कथानक समोर ठेवतो आणि त्या कथानकाच्या माध्यमातून आपण जे तात्पर्य आहे ते पटवून देण्याचा प्रयत्न करतो.
जी.
तर मग निळावंतीच्या स्टोरीच्या माध्यमातून जी शाबरी विद्या आहे, जे अघोरी विद्येचं तत्वज्ञान आहे किंवा आपल्या भाषेमध्ये आपण त्यांना जे तुम्ही म्हणता ना पशु पक्ष्यांची भाषा समजते वगैरे, हे सगळं ते त्या ग्रंथाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर निळावंती स्त्री होती आणि त्या स्त्रीला एक पती सुद्धा होता, तिचा विवाह झालेला होता. मग एक दिवशी काय तिचा कथानक आहे, थोडक्यात जर वेळ असेल तर आपण त्याच्यावर चर्चा पण करू. तर ती स्त्री जी होती का, ही निळावंती नावाची स्त्री, तिचं लग्न झालेलं होतं आणि तिला पशु पक्ष्यांची भाषा समजत होती, प्राण्यांची भाषा समजत होती.
जी.
आता मुळामध्ये काय होतं, या जगामध्ये प्राण्यांची भाषा ज्याला समजते, आता प्राण्यांची भाषा नवनाथांना सुद्धा समजत होती, नवनाथांना समजत होती, असे बरेच आजही लोकांना प्राण्यांची भाषा समजते. तर त्या निळावंतीला प्राण्यांची भाषा समजत होती, तर त्या प्राण्यांच्या आवाजाच्या माध्यमातून तिला गुप्तधन सापडलं होतं. आणि ते गुप्तधन सापडलं कुठे काय, तर त्या निळावंतीला जे गुप्तधन सापडलं त्या ग्रंथामध्ये सापडलं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की त्याच्यामध्ये जे मंत्र आले तर ते सगळे मंत्र निळावंतीने उच्चारलेले होते. आता ते मंत्र सगळे शाबरी विद्येमध्ये तयार झालेले आहेत. त्यामुळे साहजिक आहे, त्याला ज्याच्यातलं ज्ञान आहे, ज्याला त्याच्यातला अभ्यास आहे, त्या लोकांनी याच्याकडे वळावं, किंवा ज्या लोकांना नीट मराठी वाचता येत नाही त्यांनी या भानगडीत पडू नये, हे महत्वाचं आहे, जाणून घ्या.
दुसरा आणि एक महत्वाचा प्रश्न की या ग्रंथाबद्दल अशी मान्यता आहे की बाबा हा ग्रंथ वाचल्यानंतर गुपित धन सापडतं, याच्यात कितपत खरं आहे बरं?
आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे की गुप्तधन असतं का नसतं, ते सापडतं का?
जी.
आता बघा, पहिल्या काळामध्ये काय होतं, या गुप्तधनाविषयी थोडं आपण समजून घ्या.
पूर्वी बँका वगैरे असं काही पतसंस्था वगैरे नव्हत्या. मग लोक काय करायचे, त्यांच्याकडे जर पैसा असला ना तर मग ते पैसा, धन संपत्ती, सोनं नाणं काय करायचे, का गाठोड्यामध्ये बांधायचे. मी तुम्हाला सांगितलं ना, इंग्रजाच्या अगोदरच्या काळामध्ये लोकांना ते तत्वज्ञान जागृत होतं, त्या लोकांना त्या गोष्टी येत होत्या. मंत्रतंत्रामध्ये लोक हुशार होते, घराघरात मंत्रतंत्र. नंतर ते इंग्रजांना बंदी आणली तेव्हापासून ते थोडं कमी झालं. तर लोक काय करायचे, पूर्वी धन संपत्ती काय असेल तर ते एका गाठोड्यामध्ये बांधायचे. मग ते धन काय करायचे, ते जमिनीमध्ये पुरून ठेवायचे. आणि मग जमिनीमध्ये पुरून ठेवल्यानंतर एखाद्या मांत्रिकाला बोलवायचे आणि त्या मांत्रिकाला सांगायचे की बाबा इथे माझं धन पुरून ठेवलं. तर मग ती व्यक्ती काय करायची, ते धन पुरत असताना त्या ठिकाणी त्या धनावर काही मंत्र उपचार करतात, मंत्र टाकतात त्या धनावर. आणि मंत्र टाकून एखादा प्राणी, एखादा पंचधातूचा एखादा प्राणी त्या धनाच्या संरक्षणासाठी ठेवतात. मग कोणी साप ठेवतं, कोणी मुंगूस ठेवतं, कोणी त्याच्या पद्धतीनं काय असेल ते, म्हणजे एखादा प्राणी ठेवायचा आणि त्या प्राण्यावर मंत्र टाकायचे आणि मग तो प्राणी त्या धनाचं संरक्षण करतो. आणि मग हे धन माहित कोणाला असायचं, ज्यानं पुरलं त्यालाच माहित असायचं, दुसऱ्याला नाही. मग ते त्यालाच माहित, ते ठेवून द्यायचं, तो निघून जायचा. मग कालांतराने काय होतं, त्या व्यक्तीला मरण येतं, तो मृत्यू पावतो, वयोवृद्ध होतो म्हणा, काही कारणाने त्याचा मृत्यू होतो. आणि मग ते धन जमिनीत तसंच राहतं. धन तर कोणाला माहित नाही, दुसरं कोणाला अजिबात माहित नाही. मग जर इकून तिकून जर कळालं बाबा एखाद्या माणसाला की इथं धन आहे, तर मग ती व्यक्ती काय करतात, जेसीबी आणून खोदकाम चालू करतात. आणि ज्या टायमाला धन सापडतं मग त्या टायमाला ते धन सापडलं, ते धनाला आपण हात लावतो, मग अचानक माणसाचा मृत्यू होतो. ते का होतो, कारण तिथं मंत्र टाकलेले असतात.
बरोबर.
त्या मंत्राच्या प्रभावामुळे जी, आणि त्या मंत्र असे असतात की ते माणसं सांगतानाच असं सांगून जातात, हे धन जर आम्ही आलो तर माझं, आणि मी नाही आलो तर धरणी माहित तुझं.
बरोबर.
म्हणजे ते तशा पद्धतीने ते करायचे. आणि अजूनही काही काही म्हणजे सगळ्या धनावर असे उपचार होत नाहीत, पण एखाद्या धनावरती असा मंत्र उपचार केला जातो जो जास्त कृपण आहे, जास्त कंजूस आहे, तसेच लोक असे प्रकार करतात. आणि असे काही ठिकाण आहेत की जिथे काही प्रकार नाही, गुप्तधन जमिनीमध्ये सापडतं आणि त्या धना ओळखायच्या काही त्याच्या विधी आहेत, आपण नंतर कधी ते जाणून घेऊ. पण तुर्तास त्या गुप्तधनाचा सगळा मार्ग पशुपक्ष्यांच्या बोलीभाषेतून त्या निळावंती ग्रंथामध्ये वर्णन केलेलं आहे.
जी, अगदी अगदी. निळावंती तर ग्रंथ आहेच आहे, पण या निळावंती सारखे, निळावंती सोडून बरं का, निळावंती सारखे अनेक असे काही ग्रंथ आहेत का आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये ज्याच्याद्वारे अघोरी विद्या किंवा अशा काय म्हणू आपण बंगाली विद्या, असं विचित्र प्रकारच्या विद्या किंवा असं समजा काय म्हणू आपण मनातलं ओळखणे वगैरे ह्या सगळ्या कला शिकता येतील, असे काही ग्रंथ खरंच असतात का बरं?
मध्ये हा विषय समजून घ्या. आता गुप्तदानाचाच नाही, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये असे बरेच ग्रंथ आहेत की ज्या ग्रंथाच्या माध्यमातून गुप्तधन कसं शोधता येईल हे सांगितलेलं आहे. आणि गुप्तधन असतं का नसतं, काही काळी जादू असते का नसती, हे सगळं वर्णन केलंय. आता याच्या पुढे जाऊन काय बोलू मी तुम्हाला, आपल्या ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीत सुद्धा सांगितलंय की गुप्तधन असतं का नसतं.
आणि ते गुप्तधन ओळखण्यासाठी काय करावं लागतं हे ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी सांगितलं. त्याच्या ओव्या पण बऱ्याच वेळा त्या ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं. सुदैवा आणि पायाळा ते सगळं ते ओवी त्याच्या फार मोठ्या विस्तारानं त्या ठिकाणी सांगितलं. तर ते ग्रंथ कोण ते विद्या आहेत ना, सहदेव भाडळी आहेत. आता सहदेव भाडळी तुमच्या वाचनात आली असेल, त्याच्यामध्ये सुद्धा अशा बऱ्याच क्रिया आहेत की ज्या क्रिया आपल्याला गुप्तधनाकडे त्या विद्येकडे घेऊन जातात. म्हणजे असे बरेच ग्रंथ आहेत की त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीचा उल्लेख सापडतो.
जी. शेवटचा प्रश्न विचारतोय मी की नीलावंती हा ग्रंथ नेमकं आहे कोणासाठी, कोणी याच्याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करावा किंवा याच्याबद्दल कोणी जास्त समजून घ्यावं किंवा नेमकं सरळ विचारायचं झालं तर हा कोणासाठी आहे, कोणत्या वर्गातील व्यक्तीसाठी हा ग्रंथ आहे? बरं,
मुळामध्ये समजून घ्या, काही गोष्टी प्रत्येकाला एक अधिकारी असतो. कोणत्याही म्हणजे या जगामध्ये भरपूर विद्या आहेत, भरपूर ज्ञान आहे, मग त्याचा एक अधिकारी असतो, त्याचा एक दर्जा असतो. म्हणजे उगाच कोणीतरी घ्यायचा आणि उंटाचा मुका घ्यायचा अशातला प्रकार नाही. म्हणजे त्याचा एक सफिक्स माणूस फिक्स आहे, त्याच्यासाठी त्या माणसाचा जन्म झालेला असतो. म्हणजे काय होतं बघा, भरपूर असे पार्ट आहेत त्याच्यामध्ये. आता मुळामध्ये नीलावंती ग्रंथ हा कोणासाठी, तर मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की सामान्य लोकांसाठी हा ग्रंथ नाहीच. जसं ज्ञानेश्वर महाराजांनी हरिपाठ, अमृत अनुभव असे वेगवेगळे पार्ट केले, तर कशाच्या दृष्टीने केले की प्रत्येकाची एक आवड, प्रत्येकाच्या भिन्न त्या त्या पद्धतीने त्यांना ते काम करायचं. तर काय होतं, नीलावंती ग्रंथ हा जे अघोरी विद्या शिकतात, ज्या लोकांना काहीतरी शिकायचंय, नवीन काहीतरी अभ्यास करायचा आहे, तंत्रज्ञान आपल्या भारतीय संस्कृती तंत्रमंत्र शिकायचं, त्या लोकांनी याचा अभ्यास करावा. परंतु हा ग्रंथ काय लिखित स्वरूपात नाहीये. हा ग्रंथ शिकण्यासाठी तुम्हाला ज्या गुरुला हे ग्रंथाचा अभ्यास आहे त्या गुरुकडून तुम्ही हा ग्रंथ शिकावा. कारण हा ग्रंथ तुम्हाला कधी कधी काय होतं, लोक चुकीच्या, आता काय झालं, चुकीच्या पद्धतीने सांगण्याचं फॅड सध्याच्या काळात फार मोठं झालं. ट्रेडिंगसाठी लोक काही करू लागले. त्याच्यामुळे हा ग्रंथ लिखित, आता काही काही लोक काय म्हणतात, माझ्याकडे ग्रंथ आहे, मी तुम्हाला ग्रंथ दाखवू शकतो, हा ग्रंथ मी वाचला, याच्या हा व्यक्ती मेला. वाचल्यानं कोणी मरत नाही, परंतु त्याच्यातल्या क्रिया जर आपण चुकीच्या पद्धतीने केल्या तर मरतो. आता उदाहरणार्थ मी गाडीत बसलो तर काय मरणार थोडं आहे, पण गाडी चालवत असताना माझे गिअर कमी जास्त झाले, पुढे माझी स्टेअरिंग चुकली तर मग मी मरणार, अपघात होणार, अशा पद्धतीचं आहे. त्याच्यामुळे एखादी क्रिया करत असताना भीती नाही, पण ती क्रिया चुकीची झाली तर भीती आहे. त्यामुळे सामान्य लोकांनी याच्या नादी लागू नये, आपल्या स्वतःचा प्रपंच आनंदाने करावा आणि प्रामाणिकपणे कष्ट करावा. गुप्तधनाच्या कशाला मागे लागायचं.
अगदी अगदी अगदी. धन्यवाद बाबा, तुम्ही याच्यासाठी वेळ दिला आणि आमच्या शंखांचं जे आहे ते निरसन केलं. आम्ही पुढेही वेळ मागितला, तुम्ही असाच वेळ द्या आणि अशाच विविध जे आहे ते विषयावर आपण जे आहे ती चर्चा या चॅनलच्या माध्यमातून आणण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
तर मंडळी, अशा प्रकारचा होता व्हिडिओ. नीलावंती ग्रंथाबद्दल मीही बरंचसं ऐकलेलं होतं, अनेक व्हिडिओ पाहिले होते ज्या व्हिडिओमध्ये चित्रविचित्र गोष्टी ज्या आहेत त्या निळावंती ग्रंथाच्या संदर्भात मांडण्यात आल्या होत्या सोशल मीडियावरती. मग आपण म्हणलं की हा ग्रंथ नेमका आहे काय बाबा, याच्याविषयी एकदा चर्चा चांगल्या माणसासोबत झालीच पाहिजे, ज्यानं की असं वारकरी पद्धतीने अध्ययन केलेलं आहे. तर आम्हाला जे आहे ते एकनाथ बाबा भांबळे यांच्याविषयी माहिती मिळाली आणि त्याच्यानंतर जे आहे ते आपला तिसरा व्हिडिओ हा त्यांच्या आपल्या चॅनलवरला त्यांचा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तोच प्रयत्न केलेला आहे की नेमकं याच्यात सत्य काय आहे आणि आपण अंधश्रद्धेला किंवा नको त्या तथ्याला मिथ्याला बळी पडू नये, हा या व्हिडिओचा उद्देश होता. बाकी हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जे आहे ते अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब तुम्हाला आवडला असेल तर करा. भेटूया पुढे एकदा अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.